पुण्यात काँग्रेस भवनमध्ये आज झालेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या संवाद कार्यक्रमात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Harshwardhan Sapkal यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलताना सपकाळ म्हणालेत, भारतीय जनता पार्टी योग्य अयोग्य मार्गांनी लोकांची मतं मिळवून सत्तेवर आली आहे. महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये आपण मतांची चोरी पाहिली आहे. हे सरकार सत्ता काबीज करण्यासाठी लोकशाहीच्या मूल्यांना पायदळी तुडवतंय. भाजपच्या नेतृत्वावर टीका करताना त्यांनी टोला लगावलाय. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय की भाजप ही चेटकीण पक्ष आहे, जी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते गिळते. त्यांच्याकडे स्वतःचा कार्यकर्ता नेता नाही, म्हणून ते काँग्रेसला फोडण्याचा प्रयत्न करतात.
भारतामध्ये सर्वात जुना राजकीय पक्ष हा काँग्रेस आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून या देशामध्ये स्वातंत्र्याची चळवळ उभारल्या गेली आणि या स्वातंत्र्याच्या चळवळीला यश आल्यानंतर केवळ सत्तेचं हस्तांतर नको तर व्यवस्था परिवर्तन असावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची होती आणि यातूनच संविधान आणि लोकशाहीमधली संविधानिक जी परंपरा आहे ती सुरू झाली. अलीकडच्या काळात भारतीय जनता पार्टी ही योग्य अयोग्य पद्धतीने कुठे मतांवर दरोडा टाकून, डल्ला टाकून महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपण बघितलं की मतदानाची चोरी करून हे सरकार आता सत्तेवर बसलंय आणि सत्तेवर बसल्यानंतर स्वतःच्या पक्षामध्ये मोठे मोठे नेते आहेत असा राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा करणारा भाजप एकीकडे सांगतो की आमच्याजवळ राष्ट्रीय नेतृत्व फार मोठं आहे, छप्पन इंच छाती छातीचं आहे, ते चमत्कारिक आहे, त्यांचा करिश्मा आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतःला एक सुपरमॅन अशा स्वरूपाचं त्यांचं एक व्यक्तिमत्व असल्याचा त्यांचा दावा आणि त्यांच्या पक्षाचा विश्वास आहे. आणि असं असताना स्वतःच्या पक्षातले कार्यकर्ते मोठे न करता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घ्यायचे, त्यांनाच तिकीटं द्यायचे, हा जो त्यांनी खेळ लावलेला आहे हा अत्यंत हास्यास्पद आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही चेटकीण आहे आणि ही चेटकीण काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते खाते. यांच्याजवळ स्वतःचा कार्यकर्ता नाही, स्वतःच्या पक्षामध्ये यांच्या नेते नाही आणि त्यांच्याजवळ नेते नसल्यामुळे अशा केविलवाणी परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांना कुठे धाक दाखवून तर कुठे लालूच दाखवून पक्ष.